नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, पुस्तक म्हटले की एक वाचण्याची उत्सुकता आलीच, मग ते कोणत्याही वर्गाचे पुस्तक असो. तर ई बालभारतीची अशी एक वेबसाईट आहे की ज्यावरून आपण मागील वर्षाचे पुस्तकसुद्धा डाउनलोड करू शकता. कारण कधीकधी आपली ॲडमिशन उशिरा होते, अशा वेळी आपल्याला पुस्तक मिळत नाही, सत्र संपलेले असते. अशा वेळी इतराकडून किंवा मित्रमैत्रिणीकडून आपल्याला पुस्तके मिळवावी लागतात. तर ही पुस्तके आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कशी डाउनलोड करू शकतो आणि त्याचं वाचन कशा प्रकारे करू शकतो ते आज आपण बघणार आहोत. तर आपण गुगल किंवा क्रोमवर जाऊ. या ठिकाणी मी अगोदरच गुगल आणि क्रोमवर, मी या ठिकाणी गुगलवर आलेलो आहे आणि या ठिकाणी मी ebalbharti असं लिहिलेलं आहे. ई बालभारतीचं लेखन केल्यानंतर या ठिकाणी ही पहिलीच वेबसाईट आलेली आहे बघा, BALBHARATI Balbharati. यावर ebalbharti यावर मी आता क्लिक करतोय. खाली ई बुक लायब्ररी लिहिलेलं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू आपण की या ठिकाणी बघा, ही बालभारतीची साईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. या ठिकाणी बघा, ई बुक लायब्ररी हे सुद्धा दिसत आहे आणि सिलेबस इयर सुद्धा आहे. सन 2022, 2021, 2020, 2019, 2018, 2017 पासून तर 2009, 2008, तर अशा प्रकारचे साल या ठिकाणी दिलेले आहे. तर आपल्याला जेही पुस्तक पाहिजे आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण आणि वर्ग या ठिकाणी बघा, या ठिकाणी क्लासेस सुद्धा दिलेले आहे, वर्ग पहिलीपासून तर 12वीपर्यंत. आता मला वर्ग तिसरीचे पुस्तक पाहिजे आहे, तर मी यावर टिक केलं आणि मी आता साल करतो 2021चं पाहिजे आहे मला, तर मी 2021वर क्लिक केलंय. या ठिकाणी वर्ग तिसरीचं बालभारती 2021चं या ठिकाणी मी क्लिक केलं आहे. यानंतर या ठिकाणी अशा अनेक बालभारती या ठिकाणी आलेल्या आहेत. आता या आल्यानंतर मी सब्जेक्ट निवडून घेतो.
या ठिकाणी बघा, आपण वर्ग तिसरा निवडला. पुस्तक मीडियम सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि सब्जेक्ट सुद्धा दिले आहे. मीडियम मराठी आणि सब्जेक्ट लँग्वेज, लँग्वेज या ठिकाणी. तर या ठिकाणी आता बघा, इयत्ता तिसरीचं या ठिकाणी मराठीचं पुस्तक आलेलं आहे. याला मी आता डाउनलोड म्हणतोय. डाउनलोड म्हटल्याबरोबर या ठिकाणी पुस्तक डाउनलोड होत आहे. आता मी याला शो म्हणतोय. तर या ठिकाणी हे पुस्तक डाउनलोड होण्याला सुरुवात झालेली आहे आणि पुस्तक डाउनलोड झाल्यानंतर याला वेळ लागत आहे. पुस्तक डाउनलोड झाल्यानंतर त्याची PDF सुद्धा आपण काढू शकता. तर हे अगदी घरबसल्या आपण मोबाईलच्या माध्यमातून करू शकतो. बघा, या ठिकाणी डाउनलोडचा ऑप्शन आलेला आहे आणि मी हे PDFच्या स्वरूपात मला हवं आहे म्हणून मी हे डाउनलोड करतोय. या ठिकाणी डाउनलोड होत आहे आणि ते डाउनलोड सुद्धा झालेलं आहे. तर हे मी निवडलेलं मराठी विषयाचं बालभारती इयत्ता तिसरी विषयाचं पुस्तक या ठिकाणी पूर्ण ओपन झालेलं आहे जसेच्या तसे. हे बघा, संपूर्ण मजकूर या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, प्रत्येक पाठ या ठिकाणी दिसत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.